सोलापूर शहरात दामदुप्पट परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांना रक्कम गुंतवण्यास भाग पाडून कंपनीच्या प्रतिनिधींसह तीनशे पासष्ट गुंतवणूकदारांना गंडा घालणाऱ्या कलकम रिअल इन्फ्रा इंडिया लिमिटेड कंपनीचे संचालक विष्णू पांडुरंग दळवी, विजय चंद्रकांत सुपेकर या दोघांचा जामीन न्यायालयाने फेटाळला आहे. गुंतवणूकदारांची एक कोटी बत्तीस हजार आठशे सत्तावन्न रुपयांची फसवणूक केल्याचं त्यांच्यावरती आरोप आहे. याबाबत फिर्याद संचालकाविरुद्ध संगीता सलगर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिली होती. कंपनीच्या प्रतिनिधींनी जिल्ह्यात गुंतवणूकदाराची साखळी निर्माण करून कंपनीत आर्थिक गुंतवणूक करण्याची जबाबदारी त्यांच्यावर कंपनीचे संचालक विष्णू दळवी आणि अशोक बागुल, विजय सुपेकर, सुनील वांद्रे, अरविंद गोविंद वाघमारे, लक्ष्मण चंद्रकांत भोवी, ज्ञानेश्वर साठे यांच्यामार्फत सोपवली. परंतु गुंतवलेली रक्कम मुदत संपल्यानंतर परत न केल्याने संचालकांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात संचालक दळवी आणि सुपेकर यांना अटक झाल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी जामीन फेटाळला आहे.